ओम साईराम. आणि निसर्ग प्रेम टीम एन पी मध्ये तुमचं स्वागत. आणि आपण निघालो आपल्या गावच्या म्हसोबाच्या जत्रेला आणि रांजणीचा म्हसोबा आहे. आपण देशिंग रोडला आहे, आत्ता बाईकवर निघालोय. फोर व्हीलर नाही घेतली. आणि ते एक आपला पहिला म्हसोबाचं छोट्या दर्शन घेऊन गावातलं दर्शन घेऊया. हे म्हसोबाचे छोटे भाऊ आहेत. दरवाजा उघडा, पाया पडतो बाहेरनं. जय म्हसोबा राया. चला की, हे आमचे छोटे म्हसोबा राय आहेत. सगळ्यांना मान द्यावा लागतो. आणि आता आपण निघणार आहे मोठ्या म्हसोबा रायाला, जिथं एक मिनिट, टॉर्च ऑन करू का?
जर हे अगरबत्ती जरा इकडे बॅटरी लावा.
आता आपण टॉर्च ऑन केली आहे.
इकडे
बापरे बाप, म्हसोबा रायाला अंडी वगैरे ठेवलं.
गुल गुल गुलाल गुलाल जरा लावा इथं देवाला जरा लावा गुलाल देवाला लावा.
अगरबत्ती लावू का? श्रीराम जय राम. खूप दिवसांनी मी देवाची अशी सेवा करतोय. घरातल्या घरात करतो, पण कुठल्या मंदिरात वगैरे जाऊन आजपर्यंत मी कधी नारळ वगैरे फोडला नाहीये. त्यामुळे देव पावत नाही वाटत. <laughs> तरी पण नाही फोडला. आपली मनातून श्रद्धा हवी. जय म्हसोबा राया. आमच्या गावाकडच्या पण म्हसोबा रायाला तर बघायला पाहिजे जरा.
फोडताय फोडतो तुमच्या जाऊ दे तुमच्या हस्ते.
फोडी. हम्म, कुठं आहे फोडायला जागा?
तिथे बाहेर पडायचं
इथं पायरी. हा, इथं नारळ फोडायला धर.
फोडायचं
अरे कचरा.
फोडा त्याला काय नाही.
जय म्हसोबा राया. पाणी आहे का नाही?
ठेवा अखंडच
म्हसोबा राया तुला आणि पाणी मला.
आजच ठेवा सगळा खोबरा आजच ठेवा.
राहू दे, कुत्री मांजर खाती.
काय आत ठेवा कशाला.
चला खूप
हे लावा दरवाजा लावा.
दरवाजा बाप्पा जातात काय कुठं?
हे मंदिर ह्याने बांधले, डॉक्टरांनी बांधले.
कोणी? कुठलं डॉक्टर? दाखव ना डॉक्टरचं हॉस्पिटल. नाव नाव हे आमच्या डॉक्टरांचं हॉस्पिटल आहे. हा बघा, खूप संघर्ष केला यांनी. इकडं जे मला आवडतात त्या डॉक्टरांचं हॉस्पिटल, कधीतरी येतो मी. चला, खूप मोठे व्हिडिओ करायला नको, जाऊयात पुढचं दर्शन घेऊयात.
आणि हे आमचं Kavathemahankal शहर, ज्या ठिकाणी मला आवडत नाही राहायला, पण माझा बिझनेस चालू आहे त्यामुळं.
जय कवठे मंदिर
आणि या म्हसोबा रायाचे आपण दर्शन घेऊयात, चला. आणि इथून आपण निघालोय. हे आमचं गावातलं सगळ्यात मोठं आप्पासाहेब सगळ्यांचं दुकान किराणा मालाचं. आणि हे आहे एस एस मोबाईल शॉपिंग. आणि पुढे गेल्यावर तहसीलदार कार्यालय लागतंय. वारं खूप जोराचं आहे आणि मी काय व्हॉइस ओव्हर परत करणार नाहीये. एक सुझुकीची गाडी कुठली आहे मला आवडती, प्रॉन्स का काहीतरी नाव आहे, आपल्याला नाही माहिती. इकडे जत्रा असल्यामुळे पालिकेची लोक स्वच्छता करतायत. आणि हा आहे चौक, इकडे जर जातो पुण्याला. आणि हे आहे अंबाबाईचं मंदिर. या इथं आम्हाला एकदा आम्ही फळं घेताना इथं थांबलेलो, पप्पा मम्मी होते. तहसीलदार कार्यालय, ग्रामपंचायतची कामं होतात इथं. आणि महानगरपालिका महानगरपालिका आणि हे अंबाबाई मंदिर. अंबाबाई मंदिरचं पण मी तुम्हाला दाखवतो एकदा मस्त पैकी. आणि हे निघालो आपण रांजणीकडे. आज आहे रांजणीला म्हसोबाचं बोकड. आपल्याला इन्व्हिटेशन आलंय, पण जरा डाईट वर असल्यामुळे काही खाणार नाही आपण.
ऐका, अरे
तर चला मग रांजणीला जाऊ, रेल्वे फाटकची इथली डायरेक्ट व्हिडिओ घेऊयात.
भाऊजे म्हणला आता काय
धन्यवाद. आम्ही जातोय धुळगाव रस्त्याला आणि खूप अंधार आहे रोडला. वारं पण एकदम थंडगार आहे. दिवसा तर एवढं भयंकर ऊन असतंय त्याच्या आईला काय सांगू. आता पुढे फाटक लागल, रेल्वे फाटक. तिथनं राईट टर्न केला की रांजणीत घुसू.
ट्रेनिंग नऊ वाजले,
रांजणी रांजणीत किती वाजता ट्रेन येईल काय?
नऊ वाजले आल्या सांग.
आणि जाऊ आपण, दर्शन घेऊ म्हसोबाचं. आलाय का म्हसोबा बघू काय होतंय. मस्त मजा, काळोख अंधार. आणि आपल्या सोबत आहे आपली नागिन स्वीकार माझी. या नागिनला खूप जणांनी चालवलंय. बघूयात आता काय होतंय. जय म्हसोबा राया.
मी तीच कपडे घालणार होतो.
महेश पाटील आला.
कुठलं महेश पाटील मामा काय सांगतो, कुठे कुठे आहे?
मामा. होय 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 होय
कुठे दिसलं रे तुला?
होय.
नाही दिसलं मला.
सरळ आलाय की.
अरे सरळ चाललोय गेला का काय लागलं अरे मी बघायला लागलो ना.
नाही रे, अंगावर पडायला लागला.
बरं ठीक आहे, मी वरचं बटन लावलं नव्हतं, बटन लावतो. आणि आमचे एक मित्र भेटले तिथं,
मामा.
बघूयात त्यांना भेटूयात. त्यांना नारळ विकायला लागल्यात. काय काय पहिल्यांदा दिसला. आणि हे आमचे मित्र आहेत, इथं नारळ विकायला थांबल्यात. आणि यांचा खूप मोठा बिझनेस आहे, या नारळावर जाऊ नका, बहुतेक करोडाची तर बिझनेस करत असतात सहा महिन्यात. लाईव्ह नाही, ब्लॉग बनवायला लागलोय. जाऊयात, दर्शन घेऊयात. आणि आज काय लयच शांतता आहे बाबा. चला मग. अन्नाची इच्छा होती नारळ फोडायची. मी आजपर्यंत कुठल्याच देवाला नारळ फोडला नाही आणि फोडणार पण नाही. बघा अजून गाड्या आल्या नाहीत. लास्ट टाइम तिथंच आपण पाळणं वगैरे घेतलं. ऋषी अण्णांना नारळ घेतलाय. आणि हे म्हसोबारायाची दर्शन सगळ्यांनी घ्या. ज्यांना ज्यांना दर्शन नाही मिळालं त्यांनी आपल्या चॅनलवरती दर्शन घेऊ शकता. जय म्हसोबाराया.
अगरबत्ती बाहेर ठेवायला नाही.
राहू दे, परत ठेव. घ्यायचा का ठेवायचा?
ठेवा ठेवा.
लास्ट टाइम इथं पाळणे चालू होते, आपण आदल्या दिवशी आलोय. पण आता उद्या नाही ना यायचं ऋषा, उद्या नाही येणार आहे आम्ही. काय नाही, जे बघायचं होतं दर्शन झालंय आमचं, आता निघूयात. हे धर. आता चल. मी लास्ट टाइम पण मी सुवास करून होतो, पाळणे बिळणे बंद आहेत.
मी सुहास आणि करण.
मला नाही वाटत की जत्रेला कोण आला असेल, पण मन पण बघा ना किती त्याच्या आईचा बोल. जाऊ दे, दुसरे विषय बघूयात आपण. पण बघून काय रे, बघून काय नसतं. त्याच्यामुळं बघूयात. काय काय लोक I P L मध्ये बिझी आहेत. आणि आपला ब्लॉग इथंच थांबू. थोडं वाईट वाटतंय गरमीमुळं.
आणि गरमीमुळे पण जरा वातावरण गरम असल्यामुळं लईच आहे. आणि इकडं तमाशा बहुतेक चालू होतोय. विचार आहे का कुणाला तमाशा चालू होणार आहे का काय? ही लोक कशाला थांबल्यात? एवढ्या रात्री नाही होणार अकरा वाजता वगैरे. हा बघ आता हा तमाशाचा पड आहे इकडं. आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे आत्ता लावण्या नाही चालू होणार. काय नाव आहे? कुमार वनिता राणी कराडकर. हा कराडकर आहे. जाऊयात आता, भुका लागल्यात कुठे तर ताव मारूयात. आजचा ब्लॉग इथंच संपला. टाटा बाय बाय. जाताना व्हिडिओ बनवूयात. धन्यवाद.
इकडे गेला.